नमस्ते, खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही चिलापी पालन सुरू केलेलं आहे. अ, हे तळ्यामध्ये आम्ही आता चिलापी टाकणार आहोत. या देखा विघ्नहरणा आणलेल्या चिलापी, त्या आता आम्ही सोडणार आहोत. घे बा.
इकडे सोड.
चिलापी पालन सुरू केलेलं आहे. ज्यांना अ, चिलापी घ्यायची असेल त्यांनी तळ्याला भेट द्या आणि ताज्या जिवंत चिलाप्या घेऊन जा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.